हेची सुख पडती मागतो आगळे, आनंदाची फळे सेवादान. जन्म जन्मांतरी तुझाची अंकिला करुणी विठ्ठला दास ठेवी. असे असणारे श्री संत वामनभाऊ महाराज पालखी सोहळा, हा सोहळा या ठिकाणी आज हा 7वा मुक्काम आहे आणि त्या 7व्या मुक्कामाच्या साठी हा दिंडी सोहळा श्री मूर्तीचे वरकुटे या गावामध्ये येत आहे. या गावामध्ये असंख्य भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि हा दिंडी सोहळा जवळजवळ 30-40 हजार लोक या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. असा असलेला हा दिंडी सोहळा पायी चालत चालत भगवंताचं नामस्मरण करत करत, चिंतन करत करत या ठिकाणी तो आलेला आहे. आणि येत असताना जीवाची पर्वा न करता वारकरी मंडळी या ठिकाणी आपल्या सगळे कष्ट सहन करून या ठिकाणी आलेले आहेत. गावात आल्याच्या नंतर पहिल्यांदा या ठिकाणी कारगिल युद्धामध्ये शहीद झालेला जो जवान आहे श्री नवनाथ गात यांना या ठिकाणी मानाचा मुजरा केला जातो. आणि मानाचा मुजरा करत असताना सर्व भक्त मंडळी, सर्व दिंडीकरी आणि दिंडीमध्ये भाविक भक्त या शहीद जवानाला या ठिकाणी मानाचा शाबीत करतात आणि शाबीत करून या ठिकाणी आपला जो मनोभाव आहे, जो ऋणानुबंध आहे तो या ठिकाणी दाखवतात. आणि असं असताना ही जी मंडळी आहे ही या ठिकाणी येऊन गावामध्ये या ठिकाणी जाते आणि श्री मारुतीच्या मंदिरामध्ये, भगवंताच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी ती मुक्कामावर राहते. तर काही जी मंडळी आहे ती मंडळी या वास्तूमध्ये ज्या ठिकाणी हा कारगिल युद्धामध्ये शहीद झालेला जो जवान आहे श्री नवनाथ गात, इथे मोठं भक्तनिवास आहे. या भक्तनिवासामध्ये काही वारकरी मंडळी आणि दिंडीवाले या ठिकाणी राहत आहेत आणि जवळच ते दर्शन वगैरे घेऊन आपलं त्या दिवसाची जी भजन, कीर्तन, पूजन, प्रवचन हे सर्व या ठिकाणी चालत आहे. आणि मनामध्ये असा भाव निर्माण होतो की देशासाठी हा शहीद जवान झालेला आहे, त्याचं एक डोळ्यापुढे चित्र या ठिकाणी समोर आठवतं आणि नक्कीच डोळ्यामध्ये आसू आल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. असा हा जो महापुरुष आहे तो म्हणजे श्री नवनाथ गात. नवनाथ गात हा कारगिल युद्धामध्ये तो शहीद झालेला आहे आणि शहीद झाल्यामुळे गावकऱ्यांनी या ठिकाणी गावामध्ये त्यांची प्राणप्रतिष्ठा करून त्यांची मूर्ती तयार करून या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहिलेली आहे.
नंतर या गावामध्ये श्री हरिभक्त पारायण आसाराम महाराज बडे यांचं या ठिकाणी संध्याकाळी या ठिकाणी कीर्तन होत असतं आणि कीर्तन झाल्याच्या नंतर सकाळी पुन्हा पंढरपूरच्या दिशेने श्री श्री संत वामन भाऊ महाराज यांचा हा पालखी सोहळा, दिंडी सोहळा नंतर प्रस्थान करतो. आणि हा जो सोहळा आहे तो पंढरपूरच्या दिशेने जातो आणि गेल्याच्या नंतर पुढच्या मुक्कामाला तो कार्यरत असतो. या ठिकाणी हा जो व्हिडिओ आहे तो आवडला तर नक्कीच या ठिकाणी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हरिमाऊली.